श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी व R Jhunjhunwala Shankara I hospital Navin Panvel Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने तेरावे मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर शिर्डीत पार पडले. या प्रसंगी शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश पाटील व डॉक्टर रेणुका कंठी, रंजनी गोंदकर व डॉक्टर अर्चना जगताप, नेहा कोते आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. हे शिबिर पार पडले. यावेळी बोलताना अरुण अरुणराव गायकवाड, संगीता गायकवाड व साईराज गायकवाड कुटुंबातील या त्रिमूर्तींचा सामाजिक बांधिलकी व नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचा सेवाभावी संकल्प एक हजार पन्नास रुग्णांच्या जीवनात नेत्ररूपी अंधकार दूर होण्यासाठी कारण ठरला असून अशा प्रकारचे शिबिर मोठ्या प्रमाणावर होणे काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. या शिबिरासाठी महाराष्ट्रातील आतापर्यंत दहा हजारपेक्षा जास्त गरजू वयो वयोवृद्ध रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतलाय. ट्रस्टचे हे कार्य अल्पावधीतच भारतात नावारूपास आले असून ट्रस्टच्या वतीने हैदराबादमध्ये देखील मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. अशा प्रकारची सेवा ट्रस्टच्या वतीने अविरतपणे सुरू राहील. ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव गायकवाड यांनी केले आहे. ट्रस्टच्या विश्वस्त संगीता गायकवाड व साई नाईन ग्रुपचे संचालक श्री साईराज गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम सुरू आहे. जया गायके, मंगल गोंदकर, ललिता जाधव, सुनीता खांडवाणी, अंजली तांबे, वैशाली कोते, माधुरी शिंदे, पंकजा गोंदकर, गीता मंडल आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या नक्कीच या ठिकाणी येऊन तर खरंच खूप कौतुकास्पद वाटतंय की साईराज गायकवाड किंवा संगीताताई गायकवाड तर यांनी खूप छान काहीतरी लोक गोरगरीब जनतेला काहीतरी फायदा व्हावा यासाठी या त्यांनी इथे शिर्डीमध्ये हा कॅम्प घेतला. तर त्यांचा हा मानस आहे की हे दर महिन्यालाही ते हे कॅम्प ठेवणार आहेत. तर मी नक्कीच सर्वांना सांगेल की इथे येऊन सगळ्यांनी मोफत नेत्र तपासणी करून घ्यावी. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या ह्या पुढील कार्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा.
हां हां ओ ओम साईराम. आज येथे श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शस्त्रक्रिया व मोफत चष्मा शिबिर आयोजित केलेले आहे. तर यासाठी आर झुनझुनवाला शंकर I hospital आणि आपले लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट या दोघांच्याही वतीनं हे शिबिर गेल्या वर्षभरापासून आयोजित करण्यात येतं आणि ते फक्त शिर्डीत नसून शिर्डीतील बाहेर महा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागात करण्याचा त्यांचा मानस आहे आणि ते काम चालूच आहे. आणि गेली वर्षभरापासून यांनी आतापर्यंत जवळजवळ बारा शिबिरे त्यांची अतिशय यशस्वीपणे पूर्ण झालेली आहेत आणि आज त्यांचं तेरावं शिबिर आहे. तर आम्ही लिनेस क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं संगीताताई आमच्या लिनेस क्लबच्या मेंबर होत्या, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही यांच्यामध्ये सहभाग घेऊन आम्ही पण इथे पेशंट येण्यासाठी आवाहन केलं होतं. तर इथे बरेचसे पेशंट आलेले आहेत आणि तसंच आम्ही सर्व क्लबच्या मेंबर्सने पण आज I checkup करण्याचा संकल्प केला होता. त्याप्रमाणे आम्ही येथे येऊन आमचंही I checkup करून घेतलेले आहे. तर हे शिबिर अत्यंत उत्कृष्टपणे आणि यशस्वीपणे वर्षापासून चालू आहे. तर आम्ही क्लबच्या वतीनं त्यांना आश्वासन देतो की इथून पुढे आम्ही सर्व आपल्या शिर्डी परिसर चष्मामुक्त आणि मोतीबिंद मोतीबिंदू मुक्त होईल यासाठी या शिबिराला जे सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही सर्व क्लबच्या वतीनं यांना सहकार्य करू आणि इथून पुढे हे शिबिर असंच यशस्वी हो यासाठी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांना यासाठी शुभेच्छा देते व आमचं सहकार्य क्लबच्या वतीने नेहमीच तुम्हाला राहील अशी ग्वाही देते. ओम साईराम.
ओम साईराम. आज शिर्डीमध्ये सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी सौ संगीताताई गायकवाड यांनी नेत्रदान शिबिर आयोजित केलं आहे. तसंच मोतीबिंदू शस्त्रक्रिया व इतर तपासणी देखील सुरू आहे आणि मी देखील या शिबिराचा लाभ घेतला आहे. डोळे तपासले. अतिशय तज्ज्ञ व्यक्तींची इथं नियुक्ती केलेली आहे की जेणेकरून सर्वांचे डोळे व्यवस्थित तपासले जावेत. बऱ्याच वेळेस नेत्र तपासणी महागडी असल्यामुळे अनेक गोरगरिबांना या शिबिराचा लाभ होतो. आणि आत्ताच जस्ट मी बघितलं, अनाथालयामधील सुद्धा दोन चार व्यक्ती वयस्कर आजी आजोबा इथं डोळे तपासणीसाठी आलेले आहेत. आणि ज्या व्यक्तींना ज्यांना कोणी घरचा आधार नाहीये किंवा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकत ना, घेऊन जाणारे कोणी नाही, असे वृद्ध स्त्री पुरुष देखील आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेण्यासाठी इथे आलेले आहेत. त्याचबरोबर डोळ्याची तपासणी करून त्यांना योग्य ते उपचार, मेडिसिन, ड्रॉप असेल तर ड्रॉप किंवा चष्मे फ्री दिले जात आहेत. तर या संधीचा फायदा बऱ्याच जणांनी घेतला आहे आणि हे उत्कृष्ट कार्याबद्दल संगीताताई गायकवाड यांना खूप खूप धन्यवाद. आणि अशीच ही दरवर्षी, आता हे तेरावे वर्ष आहे, अशीच दरवर्षी हे नेत्र शिबिर जर इथं आयोजित केलं तर बऱ्याच वृद्ध व्यक्तींना तसेच आमच्यासारख्या देखील लोकांना, प्लस फिफ्टीच्या असलेल्या लोकांना ही नेत्र तपासणी गरजेची आहे. त्यामुळे आम्ही सर्व.
ओम साईराम. श्री साईबाबा यांच्या परमभक्त श्री लक्ष्मीबाई ट्रस्ट, की ज्या लक्ष्मीबाई परमभक्त होत्या साईबाबांच्या आणि ज्यांना नवविध विध भक्ती प्रसन्न होऊन त्यांना जी नऊ नाणी साईबाबांनी दिलेली होती, तर त्याची म्हणजे साईबाबांचा जो वारसा आहे समाजसेवेचा तो अरुणदादा गायकवाड आणि संगीताताई गायकवाड हे जोडपं आणि त्यांचा मुलगा साई साईनाथ यांनी चालू ठेवलेला आहे. आणि समाजसेवेचं एक मोठं स्वरूपामध्ये की हे जे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिर हे ते गेले पाच वर्षापासून आयोजित करतात. हे त्यांचं आज तेरावं आयोजन आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं शिर्डीमध्ये माझा पुतण्या डॉक्टर प्रशांत गोंदकर यांच्या हॉस अयोध्या ह्या हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम दरवर्षी वर्षातून पाच सहा वेळा घेतला जातो आणि त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्या शिर्डीकर आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सर्व नेत्ररुग्ण येतात आणि तपासणी करून घेतात. आणि आज त्यांनी आम्हालाही की लिनेस ग्रुपतर्फे का आमचा एक समाजसेवी ग्रुप आहे, समाजसेवा करणारा क्लब आहे शिर्डीमध्ये आणि ऑल इंडिया लेवलला आहे. ऑल इंडिया लिनेस क्लबची मी चार्टर प्रेसिडेंट आहे आणि चार्टर डे आम्ही सेलिब्रेट करतोय आणि चार्टर डे आम्ही आज केक कापून सेलिब्रेट करतोय. पण तो इतका सुंदर आणि सुंदर वातावरणात की ज्या वातावरणामध्ये आज डॉक्टर झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटल नवीन मुंबई आणि लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे त्या शिबिरामध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि त्याचं खूप सहकार्य आम्हाला लाभतंय. आमच्या क्लबच्या ज्या प्रेसिडेंट आहेत नेहा कोते, त्याच्यानंतर सेक्रेटरी आहेत या जया गायके आणि ह्या खजिनदार आहेत गोंदकर, तर त्या त्या सहकार्याने आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आमचा त्याच्यामध्ये सहभाग आहे आणि आम्ही हा आमचा डे चार्टर डे लिनेस क्लबचा साजरा करतोय. आम्हाला खूप आनंद होतोय आणि अशाच पद्धतीनं हे शिबिर महिन्यातून दर महिन्यातून होत जावं आणि सर्वांना त्याचा फायदा व्हावा ही साईचरणी प्रार्थना. धन्यवाद. हो, <laughs> काय आता आमच्या ह्या ज्या ज्या ज्यांच्या महत् प्रयासाने हे जे नियोजन झालेलं आहे किंवा नियोजन करतायत ते कित्येक वर्ष, त्या संगीताताई गायकवाड ज्या आहेत त्या आमच्याच लिनेस क्लबच्या माजी उपाध्यक्षा होत्या आणि त्या आता नाही आहेत क्लबमध्ये, परंतु तरीही एक समाजसेवा आणि जी जो क्लब आणि जो संघटना एक समाजसेवा सतत करत असते तर त्याला त्यांचा म्हणजे खूप एक हातभार लागावा या उद्देशाने त्यांनी आम्हाला पाचारण केलं आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी अत्यंत आनंदाने आलो आणि हे सगळं शिबिरातलं वातावरण बघून आम्हाला इतका आनंद झालेला आहे की एवढे पेशंट इथे येतात, तपासणी करून घेतात. आमचेही काही आता लिनेस भगिनी पेश म्हणजे तपासणी करून घेणार आहेत आणि आम्ही काही रुग्ण आणलेले आहेत. तर हे सगळं बघून अतिशय आनंद होतोय आणि आम्ही आमच्या क्लबचाही अभिमान वाटतो आणि हे जे आहे लक्ष्मी ट्रस्ट या यांचा आणि त्यांच्या आयोजकांचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.